तर स्मार्ट कंप्लायन्सेस स्ट्रॉंग फायनान्सेस ही थीम आहे आजची, की आपल्याला जे कंप्लायन्स करायचे ते कसे असले पाहिजेत? स्मार्ट. Smart Compliance म्हणजे काय? सर, माझ्याकडे ना एवढा कपॅसिटी नाही की माझा इनहाऊस अकाउंटंट मी ठेवू शकतो. मग इनहाऊस अकाउंटंट नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अकाउंटिंग सर्व्हिस आउटसोर्स करू शकता. सर, माझ्याकडे अकाउंटंट आहे पण तो टॅक्स एक्सपर्ट नाही आहे, मग तुम्हाला टॅक्सेशनची सर्व्हिस आउटसोर्स करावी लागेल. डेफिनेटली तुम्ही इन्कम टॅक्स एक्सपर्ट कधीच ठेवत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एखादा सीए किंवा एखादा टॅक्स कन्सल्टंट असतो जो तुम्हाला सल्ले देतो किंवा तुमचा I T R भरतो. अनफॉर्च्युनेटली ह्या भागामध्ये, म्हणजे आजरा, चंदगड, गडहिंग्लज ह्या भागामध्ये डुप्लिकेट सीए खूप आहेत. मी म्हणजे प्राऊडली सांगतो तुम्हाला आणि ओपनली सांगतो, डुप्लिकेट सीए म्हणजे इथे काही काही लोक आहेत जे सीए नाही आहेत, ते लोक सर्टिफाईड ऑडिटर म्हणून लिहितात आपल्या नावासमोर. काय लिहितात? Certified auditor. आता सर्टिफाईड ऑडिटरचा पण फुल म्हणजे शॉर्ट फॉर्म तुम्ही बनवला तर काय बनतं? सीए. पण certified auditor is not a C A. C A ज्याला आपण बोलतो that is a chartered accountant. ठीक आहे ना? मग चार्टर्ड अकाउंटंट आणि सर्टिफाईड ऑडिटर मध्ये फरक आहे. पण ही जी लोक आहेत ते स्वतःला सीए बोलून घेतात आणि आपल्या क्लायंटला पण तसंच सांगतात की मी सीए आहे. मग हे लोक कोण आहेत? तर ह्या लोकांनी कधीतरी सीएच्या ऑफिसमध्ये काम केलेलं आहे, त्यांना थोडंफार तुटलं फुटलेलं नॉलेज आहे, त्या नॉलेजला घेऊन हे लोक मार्केटमध्ये आलेले आहेत. आणि त्यांचं कॅल्क्युलेशन एकदम सिम्पल असतं. आपण पाचशे I T R भरायचे, एका I T आरचे हजार दीड हजार घ्यायचे, हजार दीड हजार इंटू पाचशे करा, मग तेवढे बल्क लेवलला ते लोक काम करतात. सीए लोक कधी बल्क लेवलला काम करत नाहीत. त्या लोकांसाठी प्रत्येक केस जी असते ती युनिक असते आणि they invest lot of time. त्यामुळे प्राइसिंग जो असतो सीए आणि नॉन सीए त्याच्यामध्ये दुनियाभरचा फरक असू शकतो. It's like तुम्ही हार्ट सर्जन आहात, म्हणजे एकतर एक्सपर्ट आहे तुम्ही, म्हणजे तुम्हाला जोपर्यंत ताप सर्दी खोकला आला तोपर्यंत तुम्ही लोकल कुठल्या तरी मेडिकलमध्ये जाऊन गोळी घेऊ शकता. पण जर तुम्हाला एखादी मोठी सर्जरी करायची असेल तर you will always find expert of that particular domain. मग E N T, ear nose throat, इथे काही प्रॉब्लेम असेल तर ई एन टी एक्सपर्टकडे आपण जातो, कार्डिओलॉजिस्टकडे जातो जर हार्टच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर, गायनेककडे जातो जर म्हणजे रिप्रोडक्शन सिस्टमच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर. So we have expert of every, म्हणजे ह्या बॉडीमधले एक एक गोष्टीचे एक्सपर्ट आहेत, त्या लोकांकडे आपल्याला जावं लागतं, राईट? तसं बिझनेसमध्ये जर तुम्हाला जर खरंच रिअल सल्ले हवे असतील, भले तुम्ही I T R कोणाकडून पण भरून घ्या, तुमच्या एक्झिस्टिंग कन्सल्टंटकडून भरून घ्या, पण एक सल्ला म्हणून, एक ऍडवाइज म्हणून तुम्हाला प्रोफेशनल लोकांकडे जावं लागतं if you want to grow your business. जर तुम्हाला तुमचे फायनान्शियल स्ट्रॉंग बनवायचे असतील तर. कारण की आम्ही जे फायनान्शियल स्टेटमेंट इथे बघितलेले आहेत लोकल मार्केटमध्ये, बॅलन्स शीटमध्ये असेट आहेत तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये डेप्रिसिएशन नाही आहे, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये डेप्रिसिएशन आहे तर बॅलन्स शीटमध्ये असेट नाही आहेत. त्या माणसाकडे पन्नास एम्प्लॉय असतील तर सॅलरीची जी अमाऊंट आहे ती आठ लाख दहा लाख दिसते.
म्हणजे नंबर ऑफ एम्प्लॉई आणि सॅलरीची अमाऊंट मॅच होत नाही. जर तुमच्याकडे दहा पेक्षा जास्त एम्प्लॉई असतील तर खूप सारे लेबर लॉ कंप्लायन्सेस आपल्याला लावावे लागतात. P F, P T, E S I C असे काही लेबर लॉ कंप्लायन्स असतात. अदरवाईज लेबर लॉ डिपार्टमेंटची तुमच्याकडे रेड येऊ शकते. मग सॅलरी दाखवतो आपण दरवर्षी बॅलन्स शीटमध्ये, पण आपण लेबर लॉ कंप्लायन्स करत नाही. म्हणजे आपण एव्हिडन्स क्रिएट करतोय की सॅलरी आहे म्हणजे एम्प्लॉई होते, और एम्प्लॉई होते म्हणजे तुम्ही एम्प्लॉईचे लेबर लॉ कंप्लायन्स करायला पाहिजेत, पण एम्प्लॉईचे लेबर लॉ कंप्लायन्स करत नाहीत. उद्या जर रेड आली तर तुम्ही बोलता की आमच्याकडे एम्प्लॉईच नव्हते, पण तुमच्या बॅलन्स शीटमध्ये सॅलरी होती, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये सॅलरी होती. मग तुम्ही स्वतःच तुमच्यासाठी खड्डे क्रिएट करता. तुम्हाला माहितीच नाहीये की बँकिंग टर्नओव्हर जो आहे तो तुमचा चाळीस लाख क्रॉस नाही झाला पाहिजे जर तुम्ही गुड्स इंडस्ट्रीमध्ये आहात, आणि जर तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहात तर बँकिंग टर्नओव्हर वीस लाख क्रॉस नाही झाला पाहिजे तर तुम्ही जीएसटी रजिस्टर्ड नसाल तर. सर माझं तर दीड कोटीच्या वरती ट्रान्झॅक्शन होतंय अकाउंटमध्ये, क्रेडिट आणि डेबिट, मग आज नाही उद्या तुम्हाला काय येणार आहे? नोटीस येणार आहे. ठीक आहे ना. आज पाणीपुरीवाल्याला पण नोटीस जाते आणि भाजीवाल्याला पण नोटीस जायला लागले. बँगलोरमध्ये लास्ट टाइम खूप मोठा मोर्चा निघालेला की भाजीवाल्यांना पण नोटीस जायला लागले. मग भाजीवाल्याला का नोटीस जाते? कारण की भाजीवाला फक्त भाजी नाही विकत. तिकडे कर्नाटकामध्ये जी दुकान आहे तुम्ही जर बघाल तर किराणा मालाचं दुकान असतं, समोर भाजीचा स्टॉल असतो, तो भाजी पण विकतो आणि किराणा मालचं दुकान पण विकतो. म्हणजे तो टॅक्सेबल आणि नॉन टॅक्सेबल दोन्ही गुड्स विकतोय. आणि जर टॅक्सेबल आणि नॉन टॅक्सेबल तुम्ही दोन्ही गुड्स विकताय तर टर्नओव्हर जो असतो तो ॲग्रिगेट टर्नओव्हर कन्सिडर केला जातो, टोटल टर्नओव्हर कन्सिडर केला जातो फॉर रजिस्ट्रेशन पर्पज. आणि तो जर फोर्टी लॅक क्रॉस झाला तर तुम्हाला रजिस्ट्रेशन घेणं मॅन्डेटरी असतं. हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. आज आपण बॉर्डरला आहोत, आपल्या लोकांचा प्रॉब्लेमच वेगळा आहे. आपण कर्नाटका गोवा बॉर्डरवरती आहोत. जर तुम्हाला गुड्स सप्लाय करायचे असतील कर्नाटकामध्ये किंवा गोव्यामध्ये, म्हणजे इंटरस्टेट सप्लाय बोलला जातो, एका स्टेटच्या बाहेर जर जायचं असेल, तुमचा झिरो टर्नओव्हर जरी असेल तरी तुम्हाला रजिस्ट्रेशन मॅन्डेटरी आहे. मग काही लोकांनी रजिस्ट्रेशन घेतलं पण ते जीएसटीचं कंपोजिशनचं रजिस्ट्रेशन घेतात. कंपोजिशन डीलर बाहेरच्या स्टेटमध्ये गुड्स देऊ शकतो का? कंपोजिशन डीलर बाहेरच्या स्टेटमध्ये गुड्स देऊ शकतो का? वन पर्सेंट जे लोक भरतात ते लोक नाही. कंपोजिशन डीलर बाहेरच्या स्टेटमध्ये गुड्स देऊ शकत नाही. गुड्स असो किंवा सर्व्हिस असो, they can not give to outside state. Please understand. तुम्ही गुड्स इंडस्ट्रीमध्ये स्पेसिफिकली असाल तर तुमच्या गाड्या संकेश्वरला पकडल्या जातात. म्हणजे इथून बारा किलोमीटर आहे पण गाडी पकडली जाणार, कारण की तुम्ही तुमच्या स्टेटच्या बाहेर सप्लाय करू शकत नाही जर तुम्ही जीएसटी रजिस्टर्ड नसाल तर. आज जर तुम्ही प्रॉपर्टी रेंटवरती घेताय आणि तुम्ही जीएसटी मध्ये रजिस्टर्ड आहात, बरोबर? आपण बरेच बिझनेसमॅन जीएसटी मध्ये रजिस्टर्ड असतो आणि आपला जो ऑफिस प्रिमायसेस किंवा फॅक्टरी प्रिमायसेस असतो, शॉप वगैरे असतं, ते आपण रेंटवरती घेतो आणि ज्याच्याकडून आपण रेंटवरती घेतो तो जीएसटी रजिस्टर्ड नसतो मोस्ट ऑफ the केसेसमध्ये. आणि कारण की ज्याच्याकडून म्हणजे आपला लँडलॉर्ड जो आहे तो रजिस्टर्ड नाही आहे. मग जीएसटी लॉ मध्ये सांगितलं गेलेलं आहे जर तुमचा जर बिझनेस प्रिमायसेस जर तुम्ही रेंटवरती घेतला आणि समोरची व्यक्ती जर रजिस्टर्ड नसेल तर तुम्हाला त्याचा टॅक्स तुम्हाला भरायचा आहे. रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम बोलतो आपण. आपल्या सप्लायरचा टॅक्स आपल्याला भरावा लागतो. बऱ्याच लोकांना हे माहितीच नाही आहे रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम म्हणजे काय आहे. तुम्ही जो ट्रान्सपोर्ट घेता आणि ट्रान्सपोर्टर जर रजिस्टर्ड नसेल तर ट्रान्सपोर्टवरती पण रिव्हर्स चार्ज लागतो. जर तुम्ही रजिस्टर्ड असाल, म्हणजे तुम्ही रजिस्टर्ड आहात आणि ट्रान्सपोर्टर अनरजिस्टर्ड आहे, तुम्हाला काय करावं लागेल? ट्रान्सपोर्टरचा टॅक्स आपल्याला भरावा लागेल रिव्हर्स चार्जमध्ये. जर तुम्ही ऍडव्होकेटला घेताय तुमच्या बिझनेसच्या कोणत्या तरी केससाठी, पर्सनल केससाठी नाही, बिझनेसच्या केससाठी ऍडव्होकेटला घेताय, तुम्ही रजिस्टर्ड आहात, ऍडव्होकेट रजिस्टर्ड नसतात, ऍडव्होकेटचा टॅक्स तुम्हाला भरावा लागतो. जर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहात, बरेच लोकांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आपण डायरेक्टर्स ठेवतो, डायरेक्टर जी इंडिपेंडेंट सर्व्हिस कंपनीला प्रोव्हाइड करतात, डायरेक्टर रजिस्टर्ड नसतात पण कंपन्यांना रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम लागतो. असे बरेच केसेस रिव्हर्स चार्ज मेकॅनिझमचे आहेत. मग सगळ्यात लॉ काय बिझनेसमॅनने शिकायचा का? नाही, पण तुम्हाला अशा व्यक्तीकडे जावं लागेल ज्या व्यक्तीला हा सगळ्या लॉचं नॉलेज असतं. बिझनेसमॅनला शिकण्याची गरज नाहीये, पण बिझनेसमॅन उद्या हे बोलू शकतो का की मला लॉ माहितीच नव्हता नोटीस आल्यानंतर? जर तुम्ही गाडी चालवायला निघाला तर तुम्हाला रेड सिग्नलचा अर्थ माहिती असायला पाहिजे, ग्रीनचा अर्थ माहिती असायला पाहिजे, येलोचा असेल. तुम्ही हे नाही बोलू शकत मला कलर कलरच दिसत नाहीत किंवा मला कलरचा अर्थ माहिती नाही. मग तसंच बिझनेस चालवताना हे जे तीन सिग्नल आहेत, ठीक आहे ना, इन्कम टॅक्स, जीएसटी आणि फिनान्शियल स्टेटमेंट, ह्याचे काही नियम आहेत, हे नियम तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर मी आज नियम शिकवतोय का? नाही, मी आज फक्त तुम्हाला त्याचे बेनिफिट शिकवतोय आणि जर नाही केलं तर त्याची रिस्क सांगतोय, म्हणजे पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह.